वहिनी साहेब उपस्थित आले, त्यांचंही स्वागत आपण करूया. मित्रांनो, आता अनेक आपल्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपले विचार तुमच्या पुढे मांडलेले आहेत. मी थोडक्यात तुम्हाला माझे विचार या ठिकाणी मांडतोय. मित्रांनो, आदिनाथ सहकारी साखर कारखाना अनेकांच्या आजपर्यंत ताब्यात गेला, ज्यांच्या ज्यांच्या ताब्यामध्ये गेला बऱ्यापैकी मला वाटतंय भाऊंनी त्यांच्या काळामध्ये सगळ्यांपेक्षा 1 रुपया भाव जास्त दिला होता. आणि बाकी ज्यांच्या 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 काळामध्ये जे जे चेअरमन झाले, ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात तो कारखाना गेला, त्यांच्या माध्यमातून त्या कारखान्याची प्रगती होऊ शकली नाही, तर ते अधोगती होत गेली. याची कारण त्या कारखान्याचं कोणी हित पाहिलं नाही, कामगारांचं कोणी हित पाहिलं नाही, शेतकरी सभासदांचं कोणी हित पाहिलं नाही. आणि म्हणून अशा या सगळ्या अडचणी निर्माण झाल्यामुळं आदिनाथ सहकारी साखर कारखाना आज शेवटच्या घटका मोजतोय म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु मित्रांनो, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता लागलेली आहे. मी आणि माझे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमचे सहकारी ही निवडणूक लढवित आहोत. खऱ्या अर्थानं आज कारखाना घ्यायचं म्हणलं तरी अवघड आहे, चालवला तर बदनामी होणारच आहे, होणार आहे, नाही चालवता आला तर. परंतु मित्रांनो, मी ह्या ठिकाणी सांगतो, आदिनाथ महाराजाला साक्षी ठेवून हा आदिनाथ कारखाना ऊर्जित अवस्थेत आणल्याशिवाय राहणार नाही. भले मला या आमदारकीचा त्याग करावा लागला तरी चालेल किंवा अजून कुठलं मोठं संकट मला सहन करावं लागलं तरी चालेल. कारण का तर या कारखान्यासाठी कर्मयोगी बापूंनी त्यांची वय आयुष्यातली जवळजवळ 22-23 वर्ष या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये घाललेले आहेत. आणि हा आजचा काळ नाही मित्रांनो, पाठीमागच्या जवळजवळ 35-40 वर्षापासूनचा, 40 वर्षापासूनचा हा इतिहास आहे. आणि मग आज माझं वय वय जवळजवळ 57-58 वर्षाकडे आलेलं आहे. आमच्या बापूंनी कधी प्रपंचाचा विचार केला नाही, फक्त आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पासोड्या वागवायच्या. त्या काळी अनेक जुनी जाणती माणसं बापूंबरोबर होती. मग रावसाहेब पाटील असतील, गिरजाधर देवी असतील, जुनी माणसं, परत विनय बापू गाडगे असतील, पालाचंद गांधी असतील, ही अशी अनेक अनेक नावं घेता येतील. ह्या सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा राहावा म्हणून प्रयत्न केले. पवार साहेबांकडे अनेक वेळा ही सगळी मंडळी जायचे आणि शेवट मित्रांनो 89 साली सन्माननीय पवार साहेबांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला आयाम दिलं आणि तिथून पुढे ह्या कारखान्याची सुरुवात झाली म्हणलं तरी वावगं ठरणार आहे. कारण त्यावेळेस मला वाटतं 89 साली त्रिवेणी कंपनीची काहीतरी 10 कोटीची ऑर्डर मला डांगे साहेब होते, बापू होते आणि त्या ठिकाणी दिल्लीमध्ये या विभागाने मी कुस्ती सरावासाठी दिल्लीमध्ये होतो. त्यावेळेस मला बापू भेटायला आल्यानंतर डांगे साहेबांनी सांगितले की आम्ही अशा अशा कामासाठी आलतो आणि आता आम्ही माघारी निघालो, असे असे ऑर्डर दिलेले. तिथून पुढे त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला ग्रहण लागल्यासारखी परिस्थिती झाली मित्रांनो. कारण आजपर्यंत हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उर्जत अवस्थेत आणला नाही किंवा तो तुम्हाला सांगतो चांगल्या माणसाच्या जर हातात राहिला असता तर निश्चित याला चांगलं स्वरूप राहिलं असतं असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगावं असं वाटतं. भविष्य काळामध्ये या कारखान्याची मुहूर्तमेढ हे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या बंगल्यामध्ये त्याची स्थापना झाली आणि त्यावेळेस जुनी जाणती माणसं त्या ठिकाणी होती आणि त्यांनी हा कारखाना पुढे होऊन गेला म्हणून पहिला त्या ठिकाणी पुतळा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी उभारला गेला. हे त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला तुम्हाला सगळ्यांना कळतंय, दिसतंय. आणि म्हणून मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना मला का घ्यायचा आहे तर मला बापूंचं स्वप्न पूर्ण करायचं एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. मला त्या ठिकाणी जाऊन काय करायचं, वेगळं करायचं अशातला भाग नाही, पण जे आमच्या प्रपंची वाहत आहे ते आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामुळे झाले.
त्याची कुठेतरी आम्हाला खंत आहे. बापूंना तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस एवढं कष्ट करून आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामधून बाजूला केलं गेलं, का तरी हे म्हातारे हे कुणाचं ऐकत नाही, मग ह्यांनाच आपण बाजूला करू, ह्यांच्या मनाचंच हे सांगतात. म्हणजे असे अनेक या ठिकाणी किस्से आहेत. भाऊ एक वेळेस बापू सुशील कुमार शिंदे साहेबांकडे गेले होते की कामाच्या निमित्ताने या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा आता आर्किटेक्ट नेमाचा होता आणि बापू कामाच्या निमित्ताने गेल्यानंतर आम्हाला आर्किटेक्ट नेमायचं आहे, आम्हाला जरा मार्गदर्शन करा. आणि मग बापूला म्हणजे माझ्या शिंदे साहेब म्हणले, बापू माझ्या एका कार्यकर्त्यांचा मुलगा आहे आणि तो नवीन झालेला आर्किटेक्ट झालेला आहे आणि त्याला काम दिलं तर बरं होईल. बापू म्हणले त्यांनी किती अगोदर कामं केली, किती कारखान्यात त्यांनी काम केलेले आहे. तर बापू म्हणले, साहेब म्हणले की नवीन पोरगा होईल, तुमचं काम चांगलं करेल. तर बापू म्हणले जमायचं नाही, त्याने अगोदर जर त्याला अनुभव असता तर मी दिलं असतं. पण असं ऐकल्यानंतर बापूंनी आपलं साहेबांनी, शिंदे साहेबांनी बापूंना उठवून लावलं की म्हणजे तुम्हाला कोण नेमायचं ते नेमा, माझ्याकडे काही परत येऊ नका. म्हणजे असे तुम्हाला सांगतो स्वभावाचे आमचे बापू होते, हे सगळ्यांना माहिती आहे, तालुक्याला माहित आहे. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं मित्रांनो, मी आदिनाथ सहकारी साखर कारखाना लढवतोय एवढंच की तुम्हाला सांगतो, बापूच्या स्वप्नासाठी तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला सांगतो एक मताने एक दिलाने काम केलं पाहिजे. मला कसलाही तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये त्या कारखान्यामध्ये अपेक्षा नाही, अपेक्षा आहे तर फक्त एवढीच, कारण आज अशी परिस्थिती या कारखान्याची की त्या ठिकाणी जे जुनं पानं भंगार होतं ते सुद्धा विकलेले, त्याच्यामुळं तिथं जाऊन काही वेगळं करायचंय किंवा काय नाही, फक्त कारखाना सगळ्यांच्या हातापाया पडून कसा चालवायचा आहे हे तुम्हाला सांगतो.
माझ्यावर सोडा, मी निश्चित तुम्हाला सांगतो ह्या कारखान्याला ऊर्जित अवस्थेत आणल्याशिवाय राहणार नाही असं लक्षात ठेवा मित्रांनो. कारण जे जे कार्यकर्ते आहेत, आज जे उभा राहिले उमेदवार आहेत ते सगळे नौके आणि बऱ्यापैकी.
ह्या जर युवकांच्या आणि आमचा कारखाना ताब्यात दिला तर सगळ्यांच्या विचाराने या ठिकाणी निश्चित कारखान्याचं काम चांगलं केलं जाईल. आपल्या पाठीमागे धैर्यशील बाया मोहिते पाटील आहेत, मोहिते कुटुंब आहेत, रणजितदादा आहेत, सन्माननीय जयंतराव जगताप साहेब आहेत. मग या गोष्टीसाठी तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा.
जे काही वाहनं असतील, कुणापाशी नसतील, त्यांनी सुद्धा मोटरसायकलीवर कुठं ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या त्या ठिकाणी जाऊन लोकांना व्यवस्थित सांगा, पटवून द्या. आज ह्यो बहादर तुम्हाला सांगतो, तिकडचा त्याचा कारखाना घेऊन शेतकऱ्यांना घोडं लावून या ठिकाणी तुम्हाला सांगतो आता ही कारखाना चालवायला आलाय का, तर आम्ही कारखाना चालू, आम्हाला अनुभव आहे. ज्या टायमाला कमलाई कारखाना घेतला, कमलाई कारखाना चालत होता, त्यावेळेस तालुक्यातल्या लोक ऊस घ्या म्हणून जायची, परंतु ह्यांनी तुम्हाला सांगतो तिकडं खाल्लं परभणी, बीड ह्या भागातून ऊस आणला कमी रेटमध्ये आणि मित्रांनो गाळप केला, परंतु आपल्या तालुक्यातला ऊस गाळप केलेला नाही, हे बी लक्षात राहू द्या सगळ्यांच्या. हे तुमच्या माहितीसाठी सांगतोय, कारण आपण सगळे विसरभोळे आहोत, आपण विषय थोडं बाजूला ठेवतो आणि मग नाही त्याचं ऐकून त्या गोष्टी आपण करत बसतो. म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे की कारखाना तुम्ही ताब्यात दिला जर नाही चालवला तर तुमच्या ईसीच्या आत येऊन मला कुठल्याच गावात येऊन द्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. मी काही करेल, कुठल्या पार्टीत जाईल, काय बी करेल माझ्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी आणि करमाळा तालुक्यासाठी, हे लक्षात घ्या. कारण मला दादासारखा, विजयदादासारख्यांचा आशीर्वाद आहे, पवार साहेबांचा आशीर्वाद आहे. पवार साहेबांनी तर उमेदवारी दिली होती, पण उमेदवारी कधी माझी ही झाली माहिती आहे का, बाळासाहेबांच्या प्रचाराला आलते साहेब, त्या दिवशी म्हणजे 3 महिने अगोदर माझी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवारी जाहीर साहेबांनी त्या ठिकाणी केलेली, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं केंद्रातला कुठलाही विषय असू द्या, पवारांचा आज कोण, पवार साहेबांचं कोणही त्या ठिकाणी शब्द मोडीत नाही, कारखान्याला अडचण येणार नाही. आणि हे काय तुम्हाला सांगतो, जे पवार साहेबांचे जे तुम्हाला सांगतो इथले कोणती आहे त्याची तुम्हाला सांगतो जळत होती का माहिती आहे का आजपर्यंत, की त्याला या ठिकाणी तुम्हाला सांगतो ह्याने आजपर्यंत काय केलं, साहेब तुमचे बूट पडवून ठेवले असतील, सुभाष गोळेने तुमचेही पाय चप्पल उठून निघाला इथे बूट फिरवून ठेवायचा, ही मी डोळ्याला बघितलंय, आज माझी शपथ घेऊन सांगतो काय, आणि तिथं मी हे तेच करतो, दुसरं काही सुद्धा करीत नाही. आणि गडी माणसं मिळत नाहीत म्हणून ते तिथं गडी म्हणून काम करतो, त्याला पगार आहे.
काय मग अशा माणसाने जर तुम्हाला तो तालुक्याच्या नेत्यांवर बोलायचं किंवा तालुक्याच्या विकासाबद्दल बोलायचं, त्यांना काय दूरदृष्टी हो. ज्यावेळेस कारखान्यावर तुम्हाला सांगतो ही मंडळी आलती त्या टायमाला मला बी वाटलं होतं माझ्या वडिलाचा कारखाना, मी काय त्याला जाणून बुजून त्याला विरोध करायला गेलतो किंवा काय अशातला भाग नाही. मला बी वाटलं माझ्या वडिलांनी कारखाना उभा केलाय आणि ही जर कारखाना केला तर मला माझ्या वडिलांचं खूप स्वप्न साकार करता येणार नाही, म्हणून त्या टायमाला त्याला मी हाकलून दिलं, तू इथं काय येऊ नको, आम्ही इथं समर्थ आहे, अशी भावना मी त्या ठिकाणी व्यक्त केली होती. त्याला काय हानमार केली नाही किंवा काय नाही. मला वाटतं दोघा होते त्या टायमाला त्यांच्याबरोबर गेलते. भावना वाटली ही कारखाना तर जाणार आहे, मग आपल्याला कुठंतरी तिथं साथ मिळेल. पण भाऊ तसं नाही, तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता काय. मी तिकडे आलो मग पुन्हा माझ्या संग आलो, भाऊनी तुम्हाला सुद्धा मध्यस्थी केली, मला इकडे लावलं त्याला तिकडे लावलं, मध्यस्थीची भूमिका भावने केली नाही असं नाही. म्हणून मला या निमित्ताने सांगायचं मित्रांनो, जास्त बोलणार नाही, भाऊंना बोलायचंय, सन्माननीय भैयासाहेबांना बोलायचंय. येणाऱ्या 17 तारखेला आपलं मतदान आहे, तर 17 तारखेपर्यंत मित्रांनो प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या गावातल्या लोकांना वस्तुस्थिती पटवून दिली पाहिजे. त्यांच्या ताब्यात गेल्यामुळे काय होणार आहे काय नाही. अहो ह्यांनी कारखाना विकला, त्या लोकांचे तुम्हाला शेअर सुद्धा अजून माघारी दिले नाहीत. तुम्ही माहिती घ्या, त्यांनी त्या काळामध्ये प्रत्येकाचे उतारे घेतले, ट्रॅक्टरची कागदपत्र घेतली, त्यांच्यावरती यांनी बोजे चढवलं. अजूनही सगळ्या लोकांचं तुम्हाला बोजे हे खाली करू शकले नाही. लोक मेटाकुटीला येऊन तुम्हाला सुद्धा गुडघ्या येऊन त्यांनाच मत देतात का, तर घोंगडे उठले काय त्यांना. तरी ह्यावेळी जुगारलं सगळ्यांनी, जीवावर दगड ठेवून ह्यांना जुगारलं, काय होईल ते होईल म्हणून. तिकडे बी तुम्हाला सांगतो बबन शिंदेचं तुम्हाला सांगतो पटांगण झालं आणि आपल्या बी तालुक्याच्या लक्षात आलं की बाबा हे आपल्या तालुक्यातलं पाहिजे कोणतरी, म्हणून तुम्ही मला मतदान दिलं आणि ह्याला बी घरी लावलं, हे अतिशय चांगलं केलं. अतिशय खालच्या पातळीचं राजकारण ह्या मंडळींनी आजपर्यंत केलेलं आहे मित्रांनो त्या तालुक्यात बी. आणि पाठीमागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कुठलं काम केलं एक ठोस दाखवा मला, एक काम दाखवा माझ्या आमदाराचं या तालुक्यामध्ये किंवा हे लोकांनी एखादं काम केलंय म्हणून. काय रेटेवाडी उपसा सिंचन नाही, रेटेवाडी उपसा सिंचनला मी राबवायची म्हणलो, मी प्रस्तावित केली काय, त्यांनी त्याला दुसरंच नाव दिलं, तुम्हाला सांगतो तीच पुढे रेटायला लागली. अरे दुसऱ्याच्या ताटातलं खाताय, कशाला खाताय? दुसऱ्याने वाढून घेतलं त्याला खाऊ द्या, तुम्हाला काय करायचं ते कशी करा की, आम्ही कुठं तुम्हाला अडवलंय. पण दिशाभूल करायची आणि राजकारण करायचं अशी या ठिकाणी एक मित्रांनो वस्तुस्थिती आपल्या तुम्हाला आम्हाला सगळ्याला पाहायला मिळते. म्हणून अधिक बोलणार नाही. बोलण्याच्या ओघात जास्त बोललो असेल, काय माझ्याकडनं चुकीचा शब्द गेला असेल त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि अधिक न वेळ घेता अधिक न वेळ बोलता सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटील आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी तालुक्याच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. आणि मी माझे रजा घेतो.